इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत बुरखा घालून परीक्षा देण्यास परवानगी नाकारण्यात यावी अशी मागणी भाजप नेते आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली होती. त्यासंबंधित त्यांनी अधिकृत पत्र दादा भुसे यांना लिहिलं होतं. आता या प्रकरणावरून राज्यात पुन्हा एकदा वादंग होण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच मुस्लिम विद्यार्थिनींनी नितेश राणे यांना ओपन चॅलेंज दिलंय. तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर हे संमेलन आयोजित करण्यात आले. संमेलनाला साहित्यिक, लेखक, कवी, लोकप्रतिनिधी, कलाकार यांच्यासह बावीस देशांमधून मराठी भाषक उपस्थित राहणार आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर तसेच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आदी मान्यवर उपस्थित आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसनं पहिला रुग्ण दगावलाय. छत्तीस वर्षीय हा तरुण पिंपळे गुरवचा रहिवाशी आहे. एकवीस जानेवारीला तो पालिकेच्या वाय सी एम रुग्णालयात दाखल झाला होता. मात्र उपचारासाठी आला तेव्हापासूनच तो व्हेंटिलेटरवर होता. गेली आठ दिवस त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी बरेच प्रयत्न केले, मात्र काल त्यानं अखेरचा श्वास घेतला.